अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पंचवीस जूनला आलेले आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. या दिवशी आईने मुलांसाठी हिरव्या मुगाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय कर उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल आणि मुलांच्या जीवनातील सर्व संकटे, सर्व दुःखे, अडचणी सर्व संपून जातील आणि गणपती बाप्पांची त्यांच्यावरती कृपा होऊन जाईल. असा हा आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला ज्येष्ठ महिन्यामधील कृष्ण पक्षामध्ये येणारी चतुर्थी ही पंचवीस जूनला पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून पंचवीस जूनलाच रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. उदयतिथीनुसार अंगारक संकष्टी चतुर्थी ही पंचवीस जूनला असणार आहे. हे व्रत पंचवीस जूनला केले जाणार आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली तर ते अत्यंत फलदायी ठरत असते. पूजा करताना तुम्हाला लाल रंगाचे वस्त्र परिधान करून ही पूजा तुम्ही करू शकता. या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करावा, हळदी कुंकू, दुर्वा, अक्षता, फुले अर्पण करावीत, धूप अगरबत्ती लावावी, नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर आरती करावी. या दिवशी चुकूनही गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना तुळशीपत्राचा वापर करू नये. अंगारक चतुर्थीचे जर व्रत केले तर वर्षभरामधील सर्व चतुर्थींचे व्रत केल्याचे फळ हे आपल्याला मिळत असतं आणि जो कोणी हे व्रत करतो त्या व्यक्तीच्या मनोकामना ज्या काही असतील त्या सर्व पूर्ण होत असतात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक खास उपाय पाहणार आहोत. तो उपाय पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी हा उपाय तुम्ही झोपण्या अगोदर जरी केला तरीसुद्धा चालेल. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे हिरव्या रंगाचे कापड आणि कापड घेताना ते कापड तुम्हाला कॉटनचं घ्यायचं आहे आणि त्यानंतर लागणार आहे ते म्हणजे हिरवे अख्खे मूग. आपल्याला मुगाची डाळ
या ठिकाणी तुम्हाला मुगाच्या डाळीचा वापर करायचा नाही आहे. तुम्हाला या ठिकाणी अख्खे मूगच घ्यायचे आहेत. तुटलेले फुटलेले मूग हे घ्यायचे नाही आहेत. अखंड मूग तुम्हाला या ठिकाणी वापरायचे आहेत. आपल्या मुलांवरती जी काही संकटे असतात, नजरदोष असतात ते दूर होण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी नष्ट व्हाव्यात यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांना जर मनासारखे मार्क्स मिळत नसतील किंवा तुम मुले खूप किरकिर करत असतील, अभ्यासांमध्ये त्यांची प्रगती नाही, तुमची मोठी मुलं असतील त्यांना नोकरी मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला जितकी मुलं आहेत तितके तुम्हाला हिरव्या रंगाचं जे कापड आहे ते कापड घ्यायचे आहे आणि त्याचे तुम्हाला तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला जर दोन मुले असतील तर तुम्हाला त्या कापडाचे दोन तुकडे घ्यायचे आहेत आणि तीन मुलं असतील तर तीन तुकडे घ्यायचे आहेत.
आणि जर तुम्हाला एकच मूल असेल तर आपल्याला एकच कापड या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याप्रमाणे आपल्याला जर दोन मुले असतील तर त्यासाठी आपल्याला एकशे आठ मुगाचे दाणे सेपरेट घ्यायचे आहेत. एका मुलाला एकशे आठ आणि दुसऱ्या मुलाला एकशे आठ असे हे मुगाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला बसायचं आहे आणि स्वतःला सुद्धा बसताना आसन घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर काय करायचं आहे की हे जे आपण हिरवं कापड घेतलेलं आहे त्या हिरव्या कपड्यामध्ये तुम्हाला एकशे आठ जे आपण मुगाचे दाणे घेतलेले आहेत ते दाणे आपल्याला यामध्ये बांधायचे आहेत आणि या कपड्याला आपल्याला पोटली तयार करायची आहे. त्यामुळे हे कपडा घेताना तुम्हाला त्याची व्यवस्थित पोटली तयार करता येईल या पद्धतीनेच तुम्ही हे कापड घ्या. आता काय करायचं आहे हे आपण बघूया. जे आता तुम्ही मूग घेतलेले आहेत ते एकशे आठ मूग जे आहेत ते आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. मूग आणि कपडा दोन्हीसुद्धा. त्यानंतर तुमच्या उजव्या हाताने आपल्याला एक एक मुगाचा दाणा घ्यायचा आहे आणि ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असं म्हणत म्हणत त्या कपड्यावरती तुम्हाला हे मूग ठेवायचे आहेत. पुन्हा दुसरा मूग घ्यायचा आहे, त्यावेळेस पुन्हा ओम गम गणपतये नमः असं म्हणायचं आहे आणि असं म्हणत म्हणतच तुम्हाला ते मूग आहे हे करून झाल्यानंतर तुम्हाला त्याची गाठ म्हणजेच पोटली बांधायची आहे आणि ती गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करताना तुम्ही तुमच्या मुलाचं नाव घ्यायचं आहे आणि मुलाचं नाव घेऊन तुमच्या मुलाच्या मागची इडापिडा निघून जावी, त्याची प्रगती व्हावी, त्या त्याच्यावरील संकट अडचणी सर्व दूर निघून जाव्यात म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि प्रार्थना करून झाल्यानंतर ही पोटली पाच मिनिटं तुम्हाला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला बाप्पांसमोर उचलायची आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलांना ज्या ठिकाणी झोपतो त्याच्या उशाखाली हे तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. आता जर तुमची मुलं शिक्षणासाठी किंवा नोकरीनिमित्त बाहेर राहत असतील तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. आणि तुमच्या बाहेर असलेल्या मुलाची जी काही घरामध्ये एखादी वस्तू असेल त्या वस्तूजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. फक्त तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की ही जी काही वस्तू घ्याल तुम्ही तुमच्या मुलाची ती चामड्याची नसावी. चामड्याची वस्तू सोडून आपल्याला दुसरी कोणतीही वस्तू घेतली तरी चालेल आणि त्या वस्तूजवळ तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. किंवा जर तुमच्या मुलाचा टेबल असेल तर ती टेबलमध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. आणि हा उपाय तुम्हाला न चुकता पंचवीस जूनला करायचा आहे. पंचवीस जूनला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे हे आता बघूया. हा उपाय इथे संपत नाही, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस जूनला सकाळी उठल्यानंतर आपल्याला आंघोळ वगैरे करायचं आहे आणि त्यानंतर सव्वीस जूनला बुधवार आहे.
त्यामुळे हा अतिशय चांगला योग आहे. तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे तर ती घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांचं तुमच्या आसपास जिथे कुठे मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घरातली देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर गेलात तरी चालेल. आणि तुमच्या जवळच्या गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर तुमच्यासोबत जाताना जी काही तुम्ही पोटली घेतली होती ती पोटली घ्यायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला बाप्पांसाठी दुर्वा, जास्वंदीचे फुले, त्यानंतर गणपती बाप्पांसाठी नैवेद्यसुद्धा घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बाप्पांना अक्षता अर्पण करायचे आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, दुर्वा तसेच फुल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर गुळ खोबऱ्याचं जे नैवेद्य आहे तो नैवेद्यसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्यानंतर जी सोबत नेलेली पोटली आहे ती पोटली तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवून पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला हवे तसे मार्क्स मिळू देत आणि तुमची जी काही इच्छा आहे त्यानुसार तुम्हाला ती इच्छा त्या ठिकाणी बोलायची आहे. आणि सोबतच म्हणायचं आहे की माझ्या मुलाच्या आयुष्यातील संकटे कमी होऊ देत, दुःख कमी होऊ देत, किंवा जर तुम्ही मुलाच्या नोकरीसाठी प्रार्थना करत असाल तर माझ्या मुलाला चांगली नोकरी मिळू दे, किंवा जर प्रमोशनसाठी वगैरे तुम्ही हा उपाय करणार असाल तर त्यासाठी म्हणायचे की माझ्या मुलाला जे काही प्रमोशन अडलेलं आहे, अडकलेलं आहे ते लवकर मिळावं, अशी ही प्रार्थना तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी पोटली ठेवून झाल्यानंतर करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की घरी परत यायचं आहे आणि हा उपाय करताना तुम्हाला अगदी श्रद्धेने आणि निष्ठेने हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलाबाबतची कोणतीही जरी इच्छा तुमची असेल तरी तीसुद्धा या उपायाने तुमची नक्कीच पूर्ण होईल. त्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करा. ही अंगारक चतुर्थी जी आहे ती वर्षातील सर्वात मोठी संकष्टी चतुर्थी असणार आहे, ज्याला आपण अंगारक संकष्टी चतुर्थी असं म्हटलो म्हणतो. या दिवशी जर आपण कोणताही उपाय केला तर तो अजिबात फेल जाणार नाही. गणपती बाप्पा जे आहेत ते लवकर पावणारे भक देव बाप्पा आहेत, ते आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. अशा प्रकारे तुम्हाला तुमची जितकी मुलं असतील तितक्या मुलांसाठी तुम्हाला हा उपाय तुम्ही केला तरी चालेल. आणि दुसऱ्या दिवशी हा जो काही केलेला उपाय आहे तो उपाय म्हणजेच ती पोटली घेऊन गणपती बाप्पांच्या चरणाजवळ तुम्हाला नेऊन ठेवायची आहे. म्हणजे तुमच्या मुलांच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील, संकटे असतील त्या आपण बाप्पांवरती सोपवून द्यायचं आहे. बाप्पा नक्कीच त्यातून तुम्हाला मार्ग दाखवतील आणि आपल्या मुलाच्या आयुष्यातील जे काही दुःख आहेत, संकटे आहेत, अडचणी आहेत ते बाप्पा नक्कीच दूर करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आईने मुलांसाठी कराय हिरव्या मुगाचा करावयाचा असा अतिशय प्रभावी अशा उपायाबद्दल माहिती सांगितलेली आहे आणि हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा, त्याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.